नमस्कार. सत्या हा पंकज आणि देविकाला खूप काही बोलतो आणि रूममध्ये येतो. त्याच्या पाठोपाठ मीरा देखील येते. मीरा सत्याला म्हणते, काय म्हणालात तुम्ही बाहेर की मुलींना दोन दोन घरं का दिली आहेत? एका घराला तिचा खर्च झेपत नाही म्हणून? तसं नाही, मुलींना दोन दोन घरं सांभाळता येतात. एक तिचं माहेर आणि एक तिचं सासर, म्हणून तिला दोन घरं मिळाली आहेत. एक मुलगी दोन घरांची जबाबदारी उचलू शकते, दोन घरं सांभाळू शकते, म्हणूनच देवाने तिला दोन घरं दिली आहेत. एक मुलगी काहीही करू शकते, तसा मुलगा नाही, कळलं ना? तेव्हा सत्या म्हणतो, नाही नाही हं, तसं काहीच नाहीये. त्यानंतर मीरा लगेच रागाने सत्याकडे उशी फेकते आणि सत्या मीराकडे, असे दोघं एकमेकांकडे उशा फेकत असतात आणि नंतर दोघं एकमेकांकडे बघून खूप हसतात. त्यांचा हसण्याचा आवाज ऐकून निरूपा तिथे येते आणि म्हणते, नक्की काय चाललंय यांचं, एवढं प्रेमाने हसतायत, नक्कीच यांच्यामध्ये सगळं नीट चाललं आहे वाटतं आता. आणि ही फुलवाली तर आता खूपच उडायला लागली आहे, हिची मस्तीच उतरवली पाहिजे. हा पनवती तर तिच्याशी जामच आता गोडगोड बोलायला लागला आहे. नक्की या फुलवालीने त्याच्यावर कोणती जादू केली काय माहीत, नक्की काय चालू आहे, असं म्हणत निरूपा तिथून निघून जाते. मग सत्या इथे मीराला म्हणतो, पण धूमकेतू एक गोष्ट खरी आहे, ह्या मुली आहेत ना, ह्या जरी स्वतःची चूक असली ना तरी कधी ती चूक मान्य करत नाही. तेव्हा मीरा म्हणते, तसं काही नाही या, मुलीसुद्धा मान्य करतात. तेव्हा सत्या म्हणतो, नाही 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 करत. आणि परत दोघं एकमेकांकडे बघून हसत असतात. तर इकडे देविका पंकजला म्हणते, काही करा पण या महिन्यापासून नाही, पुढच्या महिन्यापासून सगळा खर्च, घर खर्च तुम्ही चालवायचा आणि सगळे सामानाचे पैसे तुम्ही द्यायचे. तेव्हा पंकज तिला हो हो करत असतो, पण त्याला माहीत असतं की मी आता एवढे पैसे कुठून भरू, तो टेन्शनमध्ये असतो. आणि इकडे निरूपा देखील की माझ्या बबड्याला नोकरी नाही, तो आता घर खर्च कसा सांभाळणार. हा पनवती तरी थोडेफार पैसे घरात देत होता, तो घर खर्च चालवत होता, पण माझा बबड्या कसं करणार अशा विचारात निरूपा असते. तेवढ्यात सुधाकर गायकवाड येतात आणि म्हणतात, ए निरूपा, काय ग, काय एवढा विचार करतेस? तेव्हा निरूपा म्हणते, नाही काही नाही, तुम्हाला काय माझ्या मुलाबद्दल बबड्याबद्दल काही वाटतच नाही, त्याचं कसं होणार पुढे, तो काय करणार? तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, त्याचा कसला विचार करायचा, तो तो तर चांगलाच आहे, त्याचं कसं होणार म्हणजे त्याचं चांगलंच होणार, एवढा धडधाकट आहे, एवढा चांगला कमवतोय, मग सगळं चांगलंच होणार ना त्याचं. तेव्हा निरूपा मनात म्हणते, कसलं कमवतोय, एक नोकरी नाही त्याच्या पदरात, काय सांगू तुम्हाला, काय करायचं ते समजत नाही. सुधाकर गायकवाड म्हणतात, तुला ना नको त्यांचीच काळजी करण्याची सवय पडली आहे. मग निरूपा मनात म्हणते, मग काय त्या पनवतीची आणि फुलवालीची काळजी करू कशाला, दोघं पण चांगले हसतायत खिदळतायत, दोघं पण चांगले आहेत, त्यांची काळजी कशाला करायची, मला तर माझ्या बबड्याची आणि देविकाची काळजी वाटते, त्या दोघांचं कसं होणार. आणि मग जोरजोरात मीराला हाक मारते, फुलवाली फुलवाली बाहेर ये. मग मीरा लगेच झोपलेली असते, बाहेर उठून येते. सत्या देखील पाठोपाठ येतो आणि म्हणतो, निरूपा अगं कशाला तिला आता बोलवलीस, झाली आहेत ना सगळी कामं, केला ना माझ्या बायकोने जेवण, सगळ्यांना वाढला ना.
सगळी भांडी घासलान, अजून काय करायचं तिने? आता ती काही करणार नाही, ती आता झोपली होती, तुला तिला उठवायची काय गरज होती? तेव्हा निरूपा म्हणते, असं कसं, आमच्या रूममधलं पाणी संपलं आहे, आम्हाला पाणी प्यायला लागतं रात्रीचं, पाणी नेऊन ठेव जा, पाणी आणून दे आम्हाला. तेव्हा सत्या म्हणतो, का तुझी आहे ना लाडकी सून बबडी, तिला सांग ना, आणि तुला घेता येत नाही का? माझी बायको असली कामं करणार नाही, घराचं करते ना, घरातल्या सगळ्या माणसांची काळजी घेते, सगळ्यांचं जेवण बनवते, आता हे सुद्धा तिनेच करायचं का? तेव्हा सुधाकर म्हणतो, निरूपा अगं तिला कशाला सांगतेस, मी आणतो ना, ती झोपली होती, झोपेतून उठून आली बिचारी. सत्या म्हणतो, धूमकेतू तू या निरूपाची काहीच कामं करायची नाही, तिला तिची करू दे जरा, आयता बसून खायची सवय झाली आहे. आणि सत्या मीराचा हात पकडून तिला रूममध्ये घेऊन जातो. ते बघून निरूपाला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.